मुंबईमध्ये झालेल्या मुसळधार पावसानंतर मुंबईकरांची दाणादाण उडाली. यानंतर मुंबईच्या नालेसफाईबाबत अनेक प्रश्न उपस्थित व्हायला लागलेत. पहिल्याच पावसामध्ये नालेसफाईचा दावा करणाऱ्या मुंबई महापालिकेची पोलखोल झाली आहे. नालेसफाई झाली मग मुंबई तुंबलीच कशी, असा प्रश्न सर्वसामान्य मुंबईकर आणि विरोधक विचारतायत. दरम्यान नालेसफाईमध्ये घोटाळा झाल्याचा आरोपही होतोय. नालेसफाईचं कंत्राट नेमकं कसं दिलं जातं आणि यामध्ये कसा घोटाळा होतो हे आपण या नालेसफाईच्या पोलखोलमधून बघणार आहोत. दरम्यान निवडणुकीनंतर त्याच कंत्राटदाराला कंत्राट मिळू नये यासाठी नवीन धोरण तयार केलं जाईल अशी माहिती पालिकेमधील भाजपचे नेते रवी राजा यांनी दिली आहे.
हे कसं आहे की याचे आधी जेव्हा मी मी तीस वर्ष जेव्हा नगरसेवक होते आणि पाच वर्ष विरोधी पक्षमध्ये होते, विरोधी पक्ष नेता म्हणून, एकंदरीत जे आहे ते टेंडर जे भरतात ना, ज्यामध्ये आता याचे नंतर कुठे ना कुठे याचे पद्धत जे आहे हे बदलला पाहिजे. तर यासाठी आता तिकडे महानगरपालिकाचे जे आता इलेक्शन होणार आहे आणि जेव्हा नवीन बॉडी येणार आहे त्यामध्ये बसून काय कसं करायचा, कसा मार्ग काढायचा हे आम्ही बसू बसून तिकडे या जे आपण जे सांगतात मोनोपोली, ते मोनोपोली कसा तोडायचा हे आम्ही तिकडे बसून कळायला पाहिजे आणि करणार.